Ulhasnagar महानगरपालिका क्षेत्रातील जीवघेण्या खड्ड्यांमुळे नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला असून याकडे लक्ष वेधण्यासाठी Ulhasnagar काँग्रेसतर्फे आज अनोखे जनजागृती अभियान राबवण्यात आले. या अभियानाची सुरुवात Ulhasnagar 3 मधील टाउन हॉल रोड येथे करण्यात आली. सुरुवातीला रस्त्यांवरील खड्ड्यांना ऑइल पेंटने सीमांकन करून त्यांची गणना करण्यात आली, जेणेकरून वाहन चालकांना खड्डे स्पष्ट दिसतील व अपघात टाळता येतील. त्याचवेळी काँग्रेस पदाधिकारीही हातात सूचना फलक घेऊन रस्त्याच्या चारही बाजूंना उभे राहिले. संकट क्षेत्र Ulhasnagar महानगरपालिका हद्द सुरू, danger zone, enter at your own risk, अपने सेहत और गाड़ियों का ख्याल खुद रखें, कोई भी नुकसान के लिए Ulhasnagar महानगरपालिका जिम्मेदार नहीं, असे फलक वाहन चालक व नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. या जनजागृती आंदोलनात किशोर धडके, नानिक आहुजा, कुलदीप एल सिंहनी, राजेश फक्के, बापू पगारे, फामिदा सय्यद, उषा गिरी, ईश्वरी जागायाशी, संतोष मिंडे, विशाल सोनवणे, पवन मिरानी, जयेश जाधव, वामदे भोयर, रोहित ओव्हल, देव आठवले, राजकुमारी नारा, दीपक गायकवाड, रणजित साळवे यांसह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाद्वारे काँग्रेसने Ulhasnagar शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था दाखवून दिली असून नागरिकांच्या सुरक्षेची तातडीने काळजी घेण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
नाही नाही, सर्वप्रथम तर हे आंदोलन नाही आहे, ही जनजागृती अभियान आहे. आपल्याला माहीत असेल की रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात मागील 5 वर्षात सर्वात जास्त आंदोलन काँग्रेस पक्षाने केलेत. त्यामध्ये डांबर खाते कोण, सिमेंटदान आंदोलन आणि विशेष म्हणजे यावर्षी मेमध्ये म्हणजे पावसाळा चालू व्हायच्या पहिलेच आम्ही आंदोलनाला बसलो होतो की पावसाळ्यामध्ये गणेशोत्सवाचे सण येणार आहेत, नवरात्र येणार आहे, दिवाळी येणार आहे, त्यामुळे पावसाळ्याच्या पहिले खड्डे भरा. पण तसं काही झालं नाही आणि जी वर्षानुवर्ष अवस्था आहे त्यापेक्षा वाईट अवस्था या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जी सरकार आहे, मी महानगरपालिकेला दोषच देत नाही, कारण की जे काही तिकडचे अधिकारी आहे ते महायुती सरकारच्या इशाऱ्यावर काम करत आहात. तर जी अवस्था आज Ulhasnagar एवढी वाईट आहे अशी अवस्था कधीच नव्हती. म्हणून शेवटी आज आम्ही आंदोलन न करता आता आम्हाला समजलंय की हे जोपर्यंत ही सरकार आहे, जोपर्यंत महानगरपालिकेत हीच लोकांची सत्ता आहे, इथे काय बदल होणार नाही. पण किमान आम्ही एवढं तर करू शकतो की नागरिकांना सतर्क करू शकतो की बाबा इथे खड्डे, म्हणून आम्ही आज सुरुवात या सेंट्रल हॉस्पिटलच्या रोडवर चालू केली आहे. इथे आम्ही खड्डे मार्किंग करत आहे, जेणेकरून रात्री दिवसा मार्कर घेऊन की लोकांना खड्डे दिसतील, कोणी पडणार नाही. आपल्याला माहीत असेल 4 महिना पहिले इकडचे एक डॉक्टर इकडच्या रस्त्यावरच खड्ड्यावर पडून वारले होते.
आणि इथे टाउन हॉल आहे, आमदारांचं एवढं मोठं कार्यालय आहे, तरी या रस्त्याची एवढी वाईट अवस्था आहे. ही परिस्थिती अख्ख्या शहरात आहे. ती जनजागृती आम्ही करत आहे की enter at your own risk, तुम्ही आपल्या जबाबदारीवर या शहरात उतरा. तुमचं काही झालं बरं वाईट ते यासाठी महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. म्हणून स्वतःची काळजी स्वतः करा, स्वतःची गाड्यांची काळजी स्वतः करा. त्यासाठी लोकांना जागरूक करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे.